नमस्कार मित्रांनो, चित्रपट, मालिका, रंगमंच अशा अनेक माध्यमातून अभिनयाची जादू चालवणाऱ्या दिग्गज अभिनेत्याचे अचानक या जगातून एक्झिट झाल्याने संपूर्ण manoranjan विश्वावर, त्यांच्या कुटुंबावर अत्यंत मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. पाहूयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते सतीश कौशिक यांचा जन्म तेरा एप्रिल एकोणीसशे छप्पन रोजी झालेला आहे. त्यांचं अचानक दुःखद निधन झालं होतं व त्यांच्या कुटुंबावर, manoranjan विश्वावर मोठं शोककळा पसरली. अभिनेते दिग्दर्शक सतीश कौशिक यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली आलेल्या जाने भी दो यारो या सिनेमातून अभिनय क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं होतं. एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांनी रूप की राणी छोरो का राजा या सिनेमातून आपल्या दिग्दर्शन कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी अनेक चित्रपटाचे दिग्दर्शन देखील केलेले आहे. अभिनयात देखील कौशिक यांनी नशीब आजमावलं. शंभराहून अधिक चित्रपटामध्ये सतीश कौशिक यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. मराठी, तामिळ, हिंदी अशा विविध भाषांमध्ये देखील त्यांनी काम केलं होतं. त्यांचा चित्रपट विश्वात मोठा चाहता वर्ग असून अनेक दिग्गज कलाकार त्यांचे चांगले मित्र होते. मात्र अभिनेते सतीश कौशिक यांच्या अचानक जाण्याने त्यांचं कुटुंब प्रचंड खचलं होतं. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी व एक मुलगी असं कुटुंब आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते सतीश कौशिक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.